रस्त्यासाठी टाकरखेडा मोरे येथे प्रजासत्ताक दिनापासून बसलेले उपोषणकर्त्यांचे उपोषण तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी सोडले. आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या टाकरखेडा मोरे येथे 50 ते 60 कुटुंबांचा जाण्या येण्याचा वडिलोपार्जित रस्ता बंद केल्यामुळे येथील नागरिक वासुदेव सेवकराम भेले, राहुल रामदास भेले, गोपाल गजानन भेले, रोशन प्रभाकर भेले, प्रवीण श्रीराम भेले हे टाकरखेडा मोरे येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले होते. आज दिनांक 27 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजता अंजनगाव येथील तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी उपोषणकर्त्यांच्या मागण्या ऐकून घेऊन गटविकास अधिकारी खताळे व भूमी अभिलेख अधिकारी तसेच विस्तार अधिकारी यांच्या समक्ष उपोषण सोडण्यात आले. 31 जानेवारीला ऑनलाईन तारीख आल्यानंतर तात्काळ मोजणी करण्यात येईल व रस्ता मोकळा करण्यात येईल. तोपर्यंत संबंधित रस्त्यातून जाण्या येण्याकरिता संबंधित प्लॉटमधून येणे जाणे सुरूच राहील व मोजणी झाल्यानंतर रीतसर रस्ता मोकळा करण्यात येईल, असे तहसीलदार यांनी सांगितले व उपोषण करताना ज्यूस पाजून उपोषण सोडवण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी खताळे, विस्तार अधिकारी सुनील गवई, टाकरखेडा मोरे येथील ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी मंगला सोळंके, सरपंच प्रकाश गोले सह प्रशांत खाजोने, सूरज पवार, राजकुमार गोबरे, सिद्धार्थ सावळे व टाकरखेडा मोरे येथील ग्रामस्थ उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडे chief bureau Manoj Mele.
सुरू.
माझं नाव रोशन प्रभाकरराव भेले आहे. आम्ही 100 लोक तती रहिवासी आहोत, तरी आमचा रस्ता काढण्यात नाही आला. आमच्या आजोबापासून रस्ता आहे, पण त्या रस्त्याचे मोजमाप का आम्ही ग्रामपंचायतले कागद दिलेले आहेत, पण त्याच्यावर काहीच दखल घेतल्या गेली नाही आणि आमचा रस्ता हा 4 महिन्यापासून मोकळा करण्यात आलेला नाही. आम्हाला जाण्या येण्याचा खूप त्रास होत आहे. आमच्या घरी कार्यक्रम प्रसंगी आम्हाला जाता येत नाही आणि आमचा रस्ता मोकळा हे काहीच दखल घेत नाही आहे ग्रामपंचायतवाले.
किती?
सर्व या कारणाला ग्रामपंचायत जबाबदार आहे.
अतुलराव भेले, राहणार टाकरखेडा मोरे. आम्हाला 4 महिन्यांपासून या रस्त्याचा खूप त्रास होत आहे आणि आमचे माणसं कामं धंदे सगळे काम टाकून, मुलं बाळं टाकून, बायका पोरं सगळं टाकून त्यांचे हे कामाच्या मार्गी लागलेले आहे. अन् ग्रामपंचायत आमचे याच्यावर लक्ष देत नाही आहे अन् याची काळजी घेत नाही आहे. त्यामुळे आम्हाला हा पाऊल उचलावा लागला आणि म्हणूनच या इथपर्यंत पोहोचलो आहे आणि आम्हाला या आठवड्याभरातच हे काम पूर्ण करून पाहिजे यांच्याकडून.